सध्या मोहोळ मतदारसंघात एक वेगळीच क्रेज तयार होताना दिसून येत आहे आत्तापर्यंतच्या इतिहासात जे इतर राजकीय नेत्यांकडून कधीही घडलं नाही ते मात्र सध्याच्या वास्तविक चित्र पाहता समोर दिसून येत आहे मागील त्याला रस्ता मागील त्याला पाणी त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा अन्य कोणत्याही सामाजिक दृष्टिकोनातून कोणतेही काम असो उत्तर फक्त शिवसेनेचे नेते व उद्योजक राजू खरे यांच्या नावाची चर्चा होताना दिसून येत आहे यामुळे तालुक्याचे आमदार कोण आहे खरे की इतर कोणी असा देखील प्रश्न तालुक्याच्या जनतेला पडला आहे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मोहोळ तालुक्यातील पाटकुल या गावात एक सामान्य असलेले तसेच कुटुंबाघरची परिस्थितीत हालाकीची कावडकष्ट करून आपल्या घरचा उदारनिर्वाह करत असताना आपल्या मुलीच्या लग्नासाठी अधिक मदतीची गरज भासली असतात त्याच गावातील जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांच्या कानी पडतात तात्काळ त्यांनी राजू खरे यांच्याकडे संपर्क केला असता त्या कुटुंबाच्या सदस्यांना भेटण्यासाठी बोलावले त्यानंतर त्या कुटुंबातील सदस्य राजू खरे यांच्या गोपाळपूर येथील फार्महाऊसवर भेट दिली असता त्यांनी परिस्थितीची जाणीव ठेवत सौतृप्तीई खरे व राजू खरे यांना तात्काळ त्यांच्याकडे आर्थिक मदत सुपूर्त करण्यात आली यामुळे त्या मुलीचे लग्न मोठे थाटामाटात संपन्न झाले या लग्नाच्या वेळी त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा वेगळाच आनंद दिसून येत होता राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी मदत केल्याने संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे तसेच याच कुटुंबाने आर्थिक मदतीसाठी वेगळ्या फायनान्सकडे जाऊन आल्यानंतरही काही कागदोपत्री अडचणी येत गेल्या मात्र योग्य गे वेळी राजू खरे धावून आल्याने साक्षात पांडुरंगानेच मदत केली असल्याचे आभार शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातल्या मोजे पाटकुलगाव येथील आज दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस आचा आनंदाचा लग्नाचा सोहळा होता आणि अंकुश क्षीरसागर यांचा मुलगा आणि सतीश रावत यांची मुलगी हे दोघं पण कुटुंब आज विवाहबद्ध झालेत त्यामुळं पहिल्यांदा मी राऊत आणि क्षीरसागर परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो आणि आनंदाची बाब अशी आहे की मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार आदरणीय राजेभाऊ खरे यांनी खरोखरच सतीश राऊत कुटुंब हे अतिशय गरीब कुटुंब आहे आणि त्यांनी माझी प्रत्यक्ष सतीश राऊत त्यांच्या परिवाराने माझी भेट घेतली आणि त्यांनी बँकेत पण प्रकरणासाठी फायनान्ससाठी प्रयत्न केला दोन महिन्यापासून पण ते प्रकरण सक्सेस न झाल्यामुळं त्यांनी माझी भेट घेऊन घरी प्रत्यक्ष माझ्याशी चर्चा केली आम्हाला अडचण आहे या बाबतीत तातडीनं एक राजकारणापेक्षा सामाजिक कार्याला विविध जनतेच्या अडचणीला महत्त्व देणारा हा राजाभाऊ खरे हा दिलदार माणूस त्यांनी माणूसकीनं माझ्या एका फोनवरती तातडीनं त्यांना राऊत परिवाराला आर्थिक मदत केली त्यामुळं आजचा हा एकोणतीस तारखेचा माळी मंगल कार्यालयामध्ये जो अतिशय दिमागदारपणे लग्न सोहळा झाला तो आम्ही बघताना अतिशय आम्हाला आनंद वाटला त्या मुलीच्या आईवडिलांच्या कुटुंबातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप आम्हाला पण अभिमान वाटला आणि खरोखरच ह्याचं पुण्य राजाभाऊ खऱ्यांना जात आहे विजय खऱ्यांना जातो आहे कारण त्यांनी एका शब्दावरती त्यांना आर्थिक मदत केल्यामुळे आजचा हा लग्नाचा सोहळा पार ते मोठ्या धाडसानं ते पार पाडू शकले कारण मुलीकडची अडचण काय असती त्या अख्ख्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांना माहिती आहे त्यामुळं राजाभाऊच्या सुद्धा कामाचं आम्ही कौतुक का करतो मनापासून मी सैला संतोष राऊत राहणार पाटकुल आणि माझ्या मुलीचं लग्न एकोणतीस तारखेला असल्यामुळे मी आर्थिक मदतीसाठी भायसाहेब देशमुख यांच्याकडे गेलते घरी मोहळाला हो मा, त्यांनी मग मला म्हटले तुम्ही विजू भाऊ खरे आणि राजाभाऊ खरे यांच्याकडे जाऊन तुमची काय असेल ते अडचण सांगा ती तुम्हाला मदत करतील आणि आम्ही प्रत्येक लगून सांगितल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही तिकडं गो त्यांच्या गोपाळपूर या फार्म जाऊन त्यांच्याकडं आर्थिक परिस्थिती सगळी सांगितल्यावर त्यांनी आम्हाला मुलीसाठी लग्नासाठी आर्थिक मदत चांगल्या पद्धतीने केली त्यांनी आणि त्यात त्यांच्या आर्थिक मदतीमुळे मी माझ्या मुलीचं लग्न व्यवस्थितपणे पार पाडू शकले आणि मला त्यांचा मनापासून आभार मानायचा होता खरं मला तर ते उपस्थित न राहू शकले नाही ते त्यांचे भाऊ आले बिजू खरे त्यांचे मी मनापासून अभिनंदन करते आभार मानते आणि माझ्या मुलीच्या लग्नाला आल्याबद्दल ते प्रत्येकदा त्यांचे मी आभार मानते